Hello friends, Samruddhi's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण तेलाचा वापर न करता झटपट असं कारल्याचं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. लोणचं बनवण्यासाठी इथे मी पाव किलो कारले, 3 लिंबू आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी कारले स्वच्छ धुवून उभ्या पातळ अशा फोडी करून घेतल्यात. लिंबाच्या देखील छोट्या छोट्या फोडी केल्या. त्याचबरोबर हिरवी मिरची मधून चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर 2 चमचा मोहरीची डाळ आणि 1 चमचा हळद पावडर घेतलेली आहे. आता आपण लोणचं बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी एक मोठं भांडं घेतलंय, त्यामध्ये चिरून घेतलेले कारले, लिंबूच्या फोडी आणि हिरवी मिरची टाकून घेऊयात. आता यामध्ये आपण 3 चमचे मीठ टाकूयात. मिठाचं प्रमाण योग्य असेल तर लोणचं जास्त दिवस टिकतं, खराब होत नाही. त्याचबरोबर अर्धा चमचा हिंग, मोहरीची डाळ आणि हळद जी आपण घेतली होती तेही टाकूयात. त्याचबरोबर इथे मी 2 लिंबाचा रस काढून घेतलाय, तेही यामध्ये टाकून घेऊयात आणि छान मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर यामध्ये तुम्ही 2 चमचा किसलेला गूळ किंवा 2 चमचे साखर ॲड करू शकता. हे लोणचं चवीला एकदम छान लागतंय. कारलं न खाणारे देखील आवडीने खातील. तसेच डायबेटिक लोकांसाठी तर हे अत्यंत गुणकारी असं आहे. फ्रीजच्या बाहेर आरामात 8 ते 10 दिवस हे लोणचं टिकतं, खराब होत नाही. तुम्ही पण असं लोणचं बनवा आणि मस्त एन्जॉय करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीसाठी यूट्यूबवर Samruddhi's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा.